आपण पाहत आहात Satyadarshan News.
अर्थमंत्र्यांकडून आयकरदात्यांना कोणता दिलासा? केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. देशातील सर्वांचे लक्ष अर्थसंकल्पातील आयकर पद्धतीत कोणता बदल होणार याकडे लागले होते, तर यंदा आयकरदात्यांना कोणता दिलासा मिळणार याची उत्सुकता होती. मात्र अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आयकर पद्धतीत काहीच बदल केला नाही. लोकसभा निवडणुकीपूर्वी आलेल्या या अंतरिम अर्थसंकल्पात अर्थमंत्र्यांनी आयकरदात्यांना कोणताही दिलासा दिला नसून आयकराचे स्लॅब जैसे ते ठेवले आहे. 0 ते 3 लाखापर्यंतच्या उत्पन्नावर 0%, 3 ते 6 लाखापर्यंतच्या उत्पन्नावर 5%, 6 ते 9 लाखाच्या उत्पन्नावर 10%, 9 ते 12 लाखाच्या उत्पन्न 15 लाखापर्यंत, 2 ते 15 लाखापर्यंत 20% आणि 15 लाखापेक्षा अधिक उत्पन्न असणाऱ्यांना 30% कर आकारला जाणार आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.